सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि पुन्हा एक छानशी गोष्ट तुमच्यासाठी घेऊन आले आहे. गोष्टीचं नाव आहे आधुनिक श्रावण बाळ. लेखक कोण आहे माहिती नाही, पण गोष्ट छान आहे. साधारण 6-7 वर्षांपूर्वीची घटना आहे. रात्री 9 वाजता जेवताना मला एक फोन आला. मी घरून काम करत असल्याने आणि फ्रीलान्स वेब डिझायनर असल्याने क्लायंटचा कधीही फोन आला तरी मी उचलतो. एकदा तर रात्री 1 वाजता एका नवीन क्लायंटने फोन केला आणि स्वतःच्या मनातील कल्पना मला सांगत होता. जाहिरात क्षेत्रात बरीच वर्ष घालवल्याने ग्राहक देवो भव या उक्तीचे महत्त्व मी पुरेपूर ओळखून आहे. तेव्हा हा फोन मी न कुरकुरता जेवतानाच घेतला. मी जोशी बोलतोय, नारायणपेठेतून. पलीकडून एक साठीचे गृहस्थ बोलत होते. तुमची वेबसाईट मला गुगलमध्ये सापडली म्हणून फोन केला. मला एक वेबसाईट करायची होती. तुम्ही कुठल्याही प्रॉडक्टची वेबसाईट करता का हो? मी म्हटलं, जर तुमचं प्रॉडक्ट नियमाप्रमाणे कायदेशीर आणि नैतिकपणे विकण्यालायक असेल तर कुठल्याही प्रॉडक्ट किंवा सर्व्हिसची वेबसाईट करून देऊ, पण ते ऑनलाईन विकलं जाईलच याची आम्ही हमी देऊ शकत नाही. ते विकलं जाण्याची मुळीच अपेक्षा नाही, पलीकडून जोशी काका उद्गारले. म्हणजे? माझा सवाल. तुमचा मला पत्ता देता का? मी उद्या सकाळी 10 वाजता तुमच्याकडे येतो, मग आपण सविस्तर बोलू. मी त्यांना माझा आनंदनगर येथील पत्ता दिला आणि फोन ठेवला. फोन बंद केला तरी त्यांचं ते विकलं जाण्याची मुळीच अपेक्षा नाही हे वाक्य मला रात्री बराच वेळ झोप येऊ देईना. दुसऱ्या दिवशी बरोबर 10 वाजता माझ्या दारावरची बेल वाजली. अंदाज केल्याप्रमाणे समोर साठीकडे झुकलेले गृहस्थ होते. मी त्यांना या म्हणालो आणि आत बसवलं. सुरुवातीचं बोलणं, माझं इंट्रोडक्शन वगैरे झाल्यावर त्यांनी विषयाला हात घातला. मला माझ्या आईसाठी वेबसाईट करून पाहिजे. आईसाठी? अरे वा, देऊ ना. सहज म्हणून विचारतो, काय वय आहे त्यांचं? समोर बसलेल्या गृहस्थाच्या वयाच्या अंदाजावरून त्याच्या आईच्या वयाचा अंदाज बांधून आणि आता या वयात या आजीबाई वेबसाईट काढून काय विकत असाव्यात याची शंका आल्यानं माझ्या आपल्या पुणेरी स्वभावाने प्रश्न केला मी.
89 वर्ष, जोशी उत्तरले. मी मनातल्या मनात उडालो. मला पुढे बोलू न देता म्हणाले, ज्या वयात कोणत्याही आजीबाईनं घरात हरीहरी करत बसावं त्या वयात हे नसतं काय खूळ घेतलंय असं वाटतंय ना तुम्हाला? त्यांचा प्रश्न. नाही, म्हणजे जरा आश्चर्य वाटतंय, पण देऊ ना आम्ही. समोरच्या क्लायंटला खुश करणं एवढंच आम्ही जाणतो. असतात काही जणांची स्वप्न. काय विकतात आमच्या आजीबाई? मी विचारलं. वाती, कापसाच्या सर्व प्रकारच्या वाती. मी जरा सावरूनच बसलो. आता तुम्हाला सविस्तरच सांगतो, असं म्हणून जोशी काका उलगडायला लागले. लहानपणी आमची फार गरिबी, त्यात वडील अगदी लहानपणीच वारले. आम्ही तिन्ही भावंडं अगदी लहान होतो. कुटुंबाची सर्व जबाबदारी आईवर पडली. वडील गेल्यावर नातेवाईक जबाबदारी पडेल म्हणून लांबूनच चौकशी करीत. पण आई मोठी खंबीर. 4 घरच्या पोळ्या लाटण्याचं काम स्वीकारलं. मधल्या वेळात पापड, कुरडया, सांडगे अशा वस्तू बनवायची आणि विकायची. संध्याकाळी तुळशीबागेतल्या राम मंदिरात पुराण ऐकायला जायची. ते ऐकता ऐकता हातानं अखंड वाती वळणं चालू असायचं. त्या वाती बहुधा तिथेच विकल्या जात. उरल्या तर त्या एका दुकानात ती देत असे. रात्री जेवल्यावर एका टेलरचं काच बटणं करायचं काम घरी आणून करीत असे. असा पूर्ण दिवस तिचा कामात जाई. दुपारची झोप काय ते त्या माऊलीला ठाऊकच नव्हतं. एवढ्या कामाच्या रगाड्यात तिनं आपला गाण्याचा छंद पण जोपासला होता बरं का. आठवड्यातून 2 वेळा सदाशिव पेठेत एका बाईकडे गाणं शिकायला जायची. त्याची फी 5 रुपये महिना होती. ती हिला कुठली परवडायला, पण त्याच्यावर सुद्धा हिनं इलाज शोधला. त्या बाईंना कमी दिसत असे आणि त्यांना ब्लड प्रेशरचा त्रास होता, म्हणून डॉक्टरनी त्यांना फिरायला सांगितलं होतं. पण दिसत नाही तर फिरणार कसं? मग आमच्या आईनं त्यांना रोज फिरवून आणणं आणि त्या बदल्यात त्यांनी हिला गाणं शिकवणं असं ठरलं. एवढं सगळं करून तिनं आम्हा तिघांची शिक्षणं केली, चांगले संस्कार केले. त्यावेळी ग्रॅज्युएट झाल्यावर नोकऱ्या लागत असत. माझ्या एका बहिणीला तर PhDपर्यंत शिकवलं. सर्वांची लग्न केली, नातवंड आली, पतवंड आली. आता आम्ही सुखवस्तू झालो. पण तिचं हे वाती वळण्याचं काम काही अजूनपर्यंत थांबलं नाही. आईला म्हणालो, आता पुरे कर, तुला काय गरज आहे आता वाती वळण्याची? तर म्हणते, तुमचं झालं रे, पण तुमच्यासारखी इतर पोरं आहेत बरीच अजून, त्यांचं कोण करणार? म्हणजे माझा अपेक्षित प्रश्न. म्हणजे तिला आता तिच्यासारख्या विधवा किंवा परित्यक्त स्त्रियांना मदत करायची आहे. मी म्हटलं, मग मी देतो की तुला पैसे, तू ते दान कर त्यांना. तर तिचा स्पष्ट नकार. तिला तिच्या कष्टातून 10,000 रुपये उभे करून त्यांना मदत करायची आहे.
आमच्या शेजारी एक IT engineer मुलगा आहे. त्यानं तिच्या डोक्यात हे वेबसाईटचं खूळ भरवलं आणि माझ्या मागे ती 15 दिवसापासून तिची भुणभुण सुरू झाली. इंटरनेटवर ब्राउझिंग कसं करायचं हे पण तिनं त्याच्याकडून शिकून घेतलं आहे. 2 महिन्यांपूर्वी ती बाथरूममध्ये पडली आणि पाय दुखावला. तरी कॉटवर बसून तिचं वाती वळणं अखंड चालू असतं. वातींचा एवढा ढीग लावून ठेवला आहे, त्या वेगवेगळ्या दुकानात देणं, पैसे गोळा करत बसणं याच्यात आम्हाला आता स्वारस्य नाही. तेव्हा तिचा असा समज आहे की त्या वेबसाईटद्वारे विकल्या जातील, म्हणून तुमच्याकडे आलो. बोला, तुमचे किती रुपये होतील? पान आता पिकलेलं आहे, कधी गळून पडेल सांगता येत नाही. तिनं आम्हाला काहीही कमी पडू दिलं नाही. सर्वांची शिक्षणं केली, लग्न लावून दिली. आता तिची ही स्वकष्टातून 10,000 रुपये दान करण्याची एक इच्छा आम्ही करू शकलो नाही तर मग आमचा उपयोग काय? ही सर्व कथा ऐकून मला त्यांना काय सांगावं कळेना. पण वेबसाईट बनवूनसुद्धा तिला रिस्पॉन्स नाही मिळाला आणि वाती विकल्या नाही गेल्या तर माझी शंका. एकतर प्रॉडक्ट असं ऑड जे सहजासहजी कोणी ऑनलाईन शोधत नाही आणि फक्त वेबसाईट बनवून त्याचा उपयोग नसतो, त्याच्याबरोबर मार्केटिंग, SEO याची पण गरज असते, त्याला वेळ लागू शकतो. मी हे सर्व त्यांना समजावून सांगितलं तर त्यांचं उत्तर, अहो इथे वाती ऑनलाईन विकल्या गेल्या पाहिजे तसं कोण म्हणालं तुम्हाला? तुम्ही फक्त वेबसाईट बनवा, ती पूर्ण झाल्यावर एके दिवशी आम्ही एक घरगुती कार्यक्रम करू, तिच्या हस्ते उद्घाटन करू आणि वर्षभरात तिला वाती विकल्या जात आहेत, ऑर्डर्स येत आहेत असं दर्शवून 10,000 रुपये तिच्या हस्ते एका विधवांसाठी काम करणाऱ्या संस्थेला दान करणार आहोत. ती संस्था पण आम्ही शोधून ठेवली आहे. ते जे समाधान तिला मिळेल ते पाहून आमच्या डोळ्याचं पारणं फिटेल. मग कधी पूर्ण होईल वेबसाईट? त्यांची ही तिच्याविषयीची भावना ऐकून मी गहिवरून गेलो. त्यांना फक्त डोमेन रजिस्ट्रेशन आणि होस्टिंगचा खर्च वगळता डिझाईन पूर्णपणे मोफत करून देऊन 8 दिवसात वेबसाईट पूर्ण केली. डोमेन निवडला होता जीवनसार्थक.com. आता ही वेबसाईट अस्तित्वात नाही. उद्घाटनाला त्यांनी मला पण बोलावलं होतं. त्या वयात आजीबाईंचा 10,000 स्वकष्टातून उभे करण्याचा निश्चय आणि स्वतःवरचा विश्वास केवळ शब्दातीत होता. निघताना मी त्यांच्या पाया पडलो. असाच लोकांच्या उपयोगी पड रे बाळा असं म्हणून तोंडभर आशीर्वाद दिला आणि तिथून निघताना अजूनही समाजात अशी आपल्या आईची इच्छा पूर्ण करणारे श्रावणबाळ आहेत याची जाणीव झाल्यानं मनोमन सुखावलो. तर ही जी गोष्ट आहे ही मला संजय भटगावकर यांच्याकडनं मिळालेली आहे. तर गोष्ट मला आवडली म्हणून मी पुढे तुम्हाला सगळ्यांना शेअर करण्यासाठी निवडली आहे. तर तुम्हाला पण आवडली असेल की आजीबाईंचा तो जो विश्वास आहे स्वतःवरचं जे म्हणजे कर्तृत्वानं काहीतरी करण्याचं जे मनोबल आहे ते वाखाणण्याजोगं आहे आणि त्यांच्या मुलाचं आधुनिक श्रावण बाळ होण्याचं जे काम ते करतायत ते पण वाखाणण्याजोगं आहे. तर नक्की ऐका आणि शेअर पण करा. मला सगळ्यांना हे सांगायचं आहे की तुम्हाला जे काही वाटत असेल ते तुम्ही नक्की माझ्या गप्पा गोष्टी या यूट्यूबच्या चॅनलच्या कॉमेंट सेक्शनमधनं कळवा. तर पुन्हा अशाच एका गोष्टीसह येईन तुमच्यासमोर. तोपर्यंत बाय बाय.